पत्रकारिता क्षेत्रात सुरुवात करताना महत्त्वाच्या तीन गोष्टी कोणत्या? एक, भक्कम ज्ञान व कौशल्ये आत्मसात करणे. संविधान, कायदे, समाज, राजकारण, अर्थव्यवस्था, विज्ञान यांचं मूलभूत ज्ञान घ्या. लेखन कौशल्य, रिपोर्टिंग, मुलाखत घेण्याची कला, तथ्य पडताळणी या गोष्टींवर मेहनत घ्या. तटस्थता, वस्तुनिष्ठता व सत्याला बांधिलकी ही वृत्ती विकसित करा. दोन, प्रत्यक्ष अनुभव घेणे. सुरुवातीला लहान मोठ्या न्यूज पोर्टल्स, स्थानिक वर्तमानपत्र किंवा यूट्यूब चॅनल्सवर रिपोर्टिंग सुरू करा. फील्डवर जाऊन बातमी गोळा करण्याची सवय लावा. नोट्स घेणे, फोटो, व्हिडिओ डॉक्युमेंटेशन, प्रेझेंटेशन याचा सराव करा. एखादा पत्रकारिता कोर्स जॉईन करा. तीन, नेटवर्किंग व विश्वसनीयता निर्माण करणे. सिनियर पत्रकार, संपादक, समाजातील विविध क्षेत्रातील जाणकार व्यक्तींशी संबंध जोडा. लोकांशी संवाद साधून विश्वास निर्माण करा. जे सांगाल ते खऱ्या पुराव्यांसह मांडा, कारण विश्वासार्हता हीच पत्रकाराची खरी ओळख असते. जर तुम्हाला पत्रकारिता क्षेत्रात उज्ज्वल भविष्य घडवायचं असेल तर आजच भारतीय फर्स्टच्या डिजिटल पत्रकारिता कोर्सला जॉईन करा. पत्रकार बना, लोकशाही मजबूत करा.